ऐ सुबू, झालं का उड्या मारून? हां, झालं उड्या मारून? हं? हा, अरे आगाव आगाव कुठली. टपुरा, कसं होतं ते? ते कसं केलं आहे ती पसारा? हां, काय चालू आहे? वरडा वरड वरडा वरड. हं? काय करते? हां, ती मॅडम आत्ता आली आहे खाली निन्नी करून, है ना? झोपून आले, वरी जाऊन झोपलो होतं. कुठं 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 जरा अंगाला हात लावू देत नाही. लय चॅप्टर आहे. हाय का, हाय का, हाय का? तयारीतच आहे. टिंग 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 टिंग. आ खेळू बी देत नाही आता आजकाल, हातातच येत नाही. स्पायडरमॅन सुर्र पळते. हां, कसं होते? बघितलं का? मोबाईलच्या कवरमध्ये बोट घातलं होतं तिनं. ते बसले येड, याला केले बाहेर जायची है ना? हां, सोडलंच नाही, तसंच गेलं निघून विशाल. हां, कुठं जायचं आहे? कुठं जायचं आहे? बघा बघा बघा, डोळे बघा त्याचे. टप्पू, कुठं जायचं माय? ए टप्पुरा, म्हणून माझ्या मागं लागले आता सोड म्हणून. मी कशाची सोडते तुला आता? हं? तुम्ही बसत नाही का जागी? आता खाली बी वट्ट्याच्या खाली उतरायला लागले.
ते वरडते, मी त्याला आवाजच दिला नाही काय, म्हणून बसले तिथे जाऊन. आणि ही ही गुडगी आहे का, आहे का आई? हं, हं. ही लई चाप्टर झाली ती आता, पहिल्यासारखी नाही राहिली. हातच लावू देत नाही, हातच लावू देत नाही, इथं हातच लावू देत नाही, है ना? तयारी तसं आहे बरं का तीच. टिंग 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 टिंग.